नमस्कार, Jeevani's page या चॅनलवर आपले सहस्र स्वागत. आज आपण पाहणार आहोत महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अतिशय सुंदर मराठी भाषण. चला तर मग भाषणाला सुरुवात करूया. होता सिंहासारखा बाबा अमुचा, नव्हती त्यांना कुणाची भीती. होता सिंहासारखा बाबा अमुचा, नव्हती त्यांना कुणाची भीती. अरे होऊन गेले वर्षे जरीही किती, आजही बोलावते आम्हाला ती चैत्यभूमीची माती, ती चैत्यभूमीची माती. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. अनेक वर्षे चातुर्य वर्णव्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाजबांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्तासुद्धा मिळणे कठीण होते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. पुसण्या त्यांचे अश्रू, देण्या दीनदलितांना नवसंजीवन. अवतरला एक महामानव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचे नाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचे नाव. अशा या महामानवाच्या युगप्रवर्तकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई. आंबेडकरांना वाचण्याचा छंद लागला तो त्यांच्या वडिलांमुळे म्हणजेच रामजीरावांमुळेच. तो वाचनाचा छंद भारतीय संविधान निर्मितीचा आसमंत ठरला, यात तीळमात्र शंका नाही. मुळातच अभ्यासाची आवड असल्याने आंबेडकरांनी B A, M A, master of science, doctor of science, D Litt अशा अनेक पदव्या संपादन केल्या. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि हे जो प्राशन करील तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे मौलिक विचार त्यांनी सांगितले. माणसाने जन्मभर जरी शिकायचे मनात आणले तरी विद्यासागराच्या कडेला असलेल्या गुडघाभर ज्ञानात फार झाले तर जाता येईल, असे त्यांचे मत होते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा क्रांतिकारी संदेश त्यांनी सर्वसामान्यांना दिला. बऱ्याच ठिकाणी अस्पृश्यांना पाणवठ्यावर पाणी भरण्याचा, पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. त्यापैकी एक होते महाड येथील चवदार तळे. तेथील स्पृश्य लोक अस्पृश्यांना पाणी भरू देत नव्हते. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस मार्च एकोणावीसशे सत्तावीस रोजी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. बाबासाहेबांनी सर्वप्रथम पाणी ओंजळीने पिले, त्यानंतर अनुयायांनी चवदार तळ्याचे पाणी पिले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे असे मत होते की दलितांच्या सर्व समस्या मनुस्मृतीमुळे निर्माण झाल्या आहेत. म्हणून पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीस रोजी आंबेडकरांनी मनुस्मृती या ग्रंथाचे दहन केले. भारतीय संविधान लिहिण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. अशा या महामानवाचे सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी महापरिनिर्वाण झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन आपणा सर्वांसाठी खूपच प्रेरणादायी आहे. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, वादळात समोर उभं राहावं कसं आणि शिक्षणातून स्वप्न साकार करावं कसं, हे आंबेडकरांनी स्वतःच्या कृतीतून आपणालाच नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवून दिले. अशा या महामानवाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पुन्हा एकदा त्रिवार वंदन करून मी माझे भाषण संपवते. जय भीम, जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Jeevani's page या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा व शेजारील दिलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील.